नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, oasis career पॉईंटच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत येणाऱ्या TETसाठी आता सर्वांनी फॉर्म भरलेला आहे. आता सर्वांच्या मनामध्ये आहे की आता नेमकं TETचा अभ्यास कसं करायचं, अभ्यासाचं नियोजन कसं करायचं, काय वाचायचं आहे, स्टडी मटेरियल कुठे भेटेल, त्याचबरोबर सराव पेपर सोडायचे की नाही, नोट्स काढायचे की नाही, या संदर्भानं तुमच्या डोक्यामध्ये खूप सारे प्रश्न आहेत आणि परीक्षा आपली अवघ्या 40 दिवसावर येऊन ठेपलेली आहे. तर या 40 दिवसाचं नियोजन, त्याचबरोबर एक महत्त्वाच्या 5 मुद्द्यावर आपण बोलू, जेणेकरून तुम्हाला हे 5 मुद्दे येणाऱ्या एक्झामसाठी दिशादर्शक ठरणार आहे. त्यामुळं पूर्ण व्हिडिओ बघा, जेणेकरून तुम्हाला या 40 दिवसाचं नियोजन करता येईल आणि ॲक्च्युअल तुम्ही TETची तयारी करत असताना हे 5 मुद्दे देखील तुम्हाला अति महत्त्वाचे ठरणार आहेत. तर सर्वात पहिला जो आपला येणारी टिप्स आहे किंवा पहिला मुद्दा आपण घेणार आहोत ते म्हणजे जुन्या प्रश्नपत्रिका. आता बघा, सर्व म्हणजे ज्यांनी फॉर्म भरलेला आहे, आता जे परीक्षा देणार आहेत यावर्षीच्या TET एक्झामसाठी सर्वात महत्त्वाचा मैलाचा दगड किंवा सर्वात महत्त्वाचा दिशादर्शक तो कोण असेल तर तो आहे जुन्या प्रश्नपत्रिकांचा संच. यावरून तुम्हाला काय कळणार आहे, तुम्ही जर मागील वर्षाचा जर संदर्भ घेतला जुन्या TETचा तर 2013ला TET सुरू झाली. 2013 ते 2024पर्यंत जवळपास 7 TET झाल्यात, अर्थात TET 1 आणि TET 2 म्हणजे दोन्ही पेपर 7 वर्षी TET झालेल्या आहेत. ठीक आहे, किमान या 7 पैकी किमान मागील 5 वर्षाच्या तरी तुम्ही प्रश्नपत्रिका त्यांचं वाचन करा, त्यांचं विश्लेषण करा. आता त्यांचं विश्लेषण कसं करायचं हे आपला पुढचा मुद्दा असणार आहे. किमान ते एकदा नजरेसमोरून घाला. ठीक आहे, बघा ज्या विद्यार्थ्यांना वेळच नाही त्यांच्यासाठी आम्ही फक्त जुन्या प्रश्नपत्रिका वाचन केलेले व्हिडिओसुद्धा बनवलेले आहेत. ठीक आहे, ज्यांना डिटेलमध्ये माहिती घ्यायची आहे, ज्यांना चारही पर्यायाचं विश्लेषण ऐकायचं आहे त्यांच्यासाठी आम्ही चारही पर्यायाचं विश्लेषण करणारे व्हिडिओ बनवलेत सब्जेक्ट वाईज. ठीक आहे, तुम्हाला फक्त या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जायचं आहे, तुम्हाला डिटेलमध्ये तिथं पाहायला मिळेल. म्हणजे आपला पहिला मुद्दा काय होता या वर्षीचा, की जुन्या प्रश्नपत्रिका किमान वाचन करा, जेणेकरून तुम्हाला कळेल की TET किंवा परीक्षा परिषद नेमकं कोणत्या टॉपिकवर फोकस करते. आता जे जे टॉपिक फोकस केलेले आहेत, म्हणजे आपण प्रश्नपत्रिका वाचन केला मागच्या किमान 3, 4, 5 प्रश्नपत्रिका, एवढंच वाचन करायचं नाही तर त्याचं आपल्याला ॲनालिसिस पण करायचं. ॲनालिसिस करून ते टॉपिक बाहेर काढायचे. समजा एक तुमचा वेळ वाचावा म्हणून आम्ही हे सर्व केलेलं आहे, पण जर तुम्ही स्वतः जर करू शकले तर जास्त तुम्हाला आयडियाज येतील की मी काय करायला पाहिजे येणाऱ्या TETसाठी. जसं बघा, आपण बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र या विषयाचं काय केलं, TET paper 1चे टॉपिक काढले आणि TET paper 2चे टॉपिक काढले. मग यावरून आपल्याला काय लक्षात आलं? यावरून आपल्याला लक्षात असलं की काही महत्त्वाचे टॉपिक, जसं TET paper 1चा जर आपण संदर्भ घेतला तर बालकाच्या विकासाच्या अवस्था या टॉपिकवर प्रत्येक वर्षी 2 प्रश्न विचारलेले आहेत. ठीक आहे, प्रत्येक वर्षी विचारताय म्हणजे आता या वर्षी सुद्धा विचारू शकतात. हे लॉजिक आहे ना, हे आता मी सांगतोय म्हणून नाही आहे, तर हे आपण तुम्ही स्वतः बघा. ठीक आहे, जेणेकरून तुम्हाला अजून अभ्यास करायला प्रेरणा मिळेल. ठीक आहे, तसं आम्ही प्रत्येक सब्जेक्टचं, मग यामध्ये मराठीचं पण असं ॲनालिसिस केलेलं आहे. तुम्हाला फक्त डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जायचं किंवा व्हॉट्सअप चॅनलला जा, टेलिग्राम चॅनलला जा, तिथं लिंक आम्ही प्रोव्हाइड करून दिलेलं आहे. ठीक आहे, असं इंग्रजीची पण आम्ही टॉपिक वाईज ॲनालिसिस केलं आहे. एक तर व्हिडिओ पाहत पाहत ते टॉपिक लिहून घ्या किंवा स्वतः ॲनालिसिस करा. 4-5 प्रश्नपत्रिका 2 ते 4 म्हणजे 2 ते 5 दिवसामध्ये दररोज एक जरी तुम्ही विषय केला, 5 दिवसामध्ये तुमचं ॲनालिसिस करून स्वतःचे टॉपिक येतील. म्हणजे काय होईल, तुम्ही स्वतः केल्यामुळं तुम्हाला एक विशिष्ट प्रकारचा आत्मविश्वास निर्माण होईल की अरे हे टॉपिक माग 2021ला विचारलेत, 20ला विचारलेत, 17ला विचारलेत, म्हणजे मी आता या टॉपिकचा अभ्यास करावा. म्हणजे हे मानसशास्त्राचं केलं बघा. अध्ययन प्रक्रिया, त्याची वैशिष्ट्य बघा तुम्ही 4 3 2 प्रत्येक वर्षी 4 4 2 2 मार्काला प्रश्न विचारला आहे. अध्ययन उपपत्ती, ठीक आहे. असंच 2 आम्ही TET paper क्रमांक 2चंही केलं बालमानसशास्त्राचं. तर बघा अध्ययन अध्यापन प्रक्रियेवर त्यांनी जास्त हायलाईट केला, त्याचबरोबर व्यक्तिभेद व बुद्धिमत्ता या टॉपिक जास्त त्यांनी हायलाईट केले. पेपर 1ला सुद्धा व्यक्तिभेद आणि बुद्धिमत्ता जास्त टॉपिक हायलाईट केले. बघा जे विद्यार्थी दोन्ही पेपर देणार आहेत त्यांच्यासाठी एक सुवर्ण संधी आहे. म्हणजे काय आहे, तुम्ही दोन्ही पेपरचा बघा सिलेबस जवळपास 60% सिलेबस सेम आहे, 60 ते 70% सिलेबस सेम आहे. ठीक आहे, काही काही विषयाचा म्हणजे मानसशास्त्राचा असेल, मराठी व्याकरणाचा असेल, इंग्रजी व्याकरणाचा असेल, जवळपास 60 ते 70% सिलेबस आपण कशावरून म्हणायला लागलो, आपण म्हणायला लागलो मागील वर्षाच्या ॲनालिसिसवरून. हे तुम्ही स्वतः आम्ही अगोदर 7 वर्षाचं ॲनालिसिस केलं, 7 वर्षाचे टॉपिक काढले आणि मग आपण हे सांगण्याचा प्रयत्न करत आहोत. आता महत्त्वाचं आहे विद्यार्थ्यासमोर तिसरा महत्त्वाची मुद्दा येतो की सर पुस्तकं कोणते वापरू, कोणत्या पुस्तकातून अभ्यास करू, एकच पुस्तक पाहिजे. बघा TET ही शिक्षक पात्रता परीक्षा आहे. ठीक आहे, तुमची पात्रताच तुम्हाला इथं सिद्ध करायची आहे, त्यामुळं फक्त एक बुक घेऊन आपल्याला चालणार नाही. आपल्याला अगोदर काय केलं, आता आपण काय केलं, समजा उदाहरणार्थ आपल्याला याच्यातले किती महत्त्वाचे प्रकरण सापडले बालमानसशास्त्राचे, एक अध्ययन अध्यापन प्रक्रिया, अध्ययनाच्या उपपत्ती, त्याच्यानंतर व्यक्तिभेद व बुद्धिमत्ता. मग असे जे महत्त्वाचे 5-6 प्रकरण आहेत, बालकाच्या विकासाच्या अवस्था, त्याच्यानंतर विचार प्रक्रिया पण महत्त्वाचं प्रकरण आहे, त्याच्यानंतर व्यक्तिमत्व व समायोजन महत्त्वाचं प्रकरण आहे. मग हेच प्रकरणं काय करायचे तुम्ही जे D.Ed B.Ed होतात त्यावेळेस त्या मानसशास्त्रातून, त्या अध्यापनाच्या बुकमधून ते वाचा. एकदा एकदा जे प्रॉपर TETसाठी बनवलेले बुक आहेत, जसं बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र डॉक्टर शशिकांत अन्नदाते सरांचं बुक आहे, त्यांनी प्रॉपर TETसाठीच बनवलेले, त्याच्यातून एकदा वाचा. एकदा तुम्ही D.Ed आणि B.Edच्या बालमानसशास्त्रातून वाचा. म्हणजे काय होईल, ते जर 3-3 4-4 मार्काला प्रकरण जर विचारतायत तर तुम्ही त्याच्यात जास्त फोकस कराल. कारण आता बघा सिलेबस पाहायला आपल्याकडे वेळ नाही. आता आपण काय करणार, फक्त मागील प्रश्नपत्रिकाच याच आपले आधार असणार आहेत. त्याच्यानंतर तुम्ही म्हणजे तुम्हाला आता इथं मराठी व्याकरण मोरा वाळंबे सरांचं आहे, पूर्ण व्याकरण वाचत बसायचं नाही. आपल्याला मराठी व्याकरणामध्ये जे 30 प्रश्न तुम्ही ॲनालाइज केले मागच्या 5 प्रश्नपत्रिका, किंवा तुम्ही डायरेक्ट आम्ही मराठीचं व्याकरण ॲनालाइज केलेलं आहे तो व्हिडिओ बघा, तो पण आहे आपल्या टेलिग्राम चॅनलला आहे, व्हॉट्सअपला आहे किंवा यूट्यूबला तुम्ही फक्त सर्च करा, तुम्हाला मराठीचा ॲनालिसिस करणारा, इंग्रजीचा ॲनालिसिस करणारा व्हिडिओ तुम्हाला उपलब्ध होईल. म्हणजे तुम्हाला काय करावं लागणार आहे, मराठी या पुस्तकातून तेच टॉपिक करायचे जे जास्त वेळा TETला विचारले आहेत. इंग्रजीच्या पुस्तकातून बाळासाहेब शिंदे सरांच्या तेच टॉपिक करा जे तुम्हाला जास्त वेळेला विचारलेले आहेत. गणिताचंही तसंच करा तुम्ही, ठीक आहे. तुम्हाला ज्या ज्या टॉपिकवर विचारलेलं आहे त्या टॉपिकच्या संदर्भानं तुम्हाला अभ्यास करावा लागणार आहे. त्याचबरोबर विद्यार्थ्यांचा पुढचा प्रश्न की सर ओल्ड प्रश्नपत्रिकाचं कसं, मार्केटमध्ये तुम्हाला 7ही वर्षाच्या प्रश्नपत्रिका असणारे संच उपलब्ध आहेत. म्हणजे तुम्हाला पेपर 1चा इन पेपर 1चे 2चे, एक तर के सागर प्रकाशनचं घेऊ शकता तुम्ही, किंवा डायरेक्ट विद्याभारती प्रकाशनचं सुद्धा तुम्ही बुक घेऊ शकता, ठीक आहे. तिथे तुम्हाला कोणत्याही अडचण नाही. आता परत एक विद्यार्थ्यांचं म्हणणं असतं की सर आता आम्ही स्वतःच्या शॉर्ट नोट्स बनवायच्या की नाही, काढू शकता तुम्ही. 2 महिने आपल्याकडं साधारणपणे 40 दिवस आपण बोलायला लागलो तर बघा स्वतःच्या शॉर्ट नोट्स काढायच्या, पण सुरुवात करून फक्त 2 दिवस करू नका. तुम्ही शॉर्ट नोट्स किमान बालमानसशास्त्र, ठीक आहे, बालमानसशास्त्राच्या शॉर्ट नोट्स काढू शकता तुम्ही, परिसर अभ्यासाच्या शॉर्ट नोट्स काढू शकता. दुसऱ्या पेपरमध्ये तुम्ही बालमानसशास्त्र आणि सामाजिक शास्त्राच्या नोट्स काढू शकता, ठीक आहे. हां, तुम्ही बघा मॅथच्या वगैरे काही नोट्स काढायची गरज नाही, तिथं तुम्हाला सरावच करावा लागणार आहे. मराठीचा तुम्ही जास्तीत जास्त सराव करा, इंग्रजीचा तुम्ही जास्तीत जास्त सराव करा, ठीक आहे. परंतु या 2 विषयाच्या तुम्ही शॉर्ट नोट्स काढू शकता. कशा काढणार शॉर्ट नोट्स, म्हणजे परफेक्टच पाहिजे वगैरे असं काही नाही. तुम्ही बघा मागच्या ॲनालाइज केल्याच्या नंतर तुम्हाला असं लक्षात येईल की फक्त उपपत्ती आणि कोणी मांडली विचारले, कोणत्या मानसशास्त्रज्ञानं कोणती उपपत्ती मांडली विचारले, त्या उपपत्तीमध्ये मेन बेस काय सांगितलंय ते विचारलंय तुम्हाला. म्हणून लय अशी मोठी आवाढावे नोट्स काढायची गरजच नाही. एक शॉर्ट हँड नोट्स काढा, एकदम शॉर्ट.
मी तर म्हणेल की काही काहींना शॉर्ट नोट्स काढता येत नाही तर फक्त असं लिहा. ठीक आहे, समजा तुम्ही अध्ययन या टॉपिकवर नोट्स काढायला लागले तर डायरेक्टली अध्ययन, अध्ययन प्रक्रियेचे वैशिष्ट्य, किती वैशिष्ट्ये आहेत तर 7 महत्त्वाची, बस त्या हेडलाईन वाचा आणि लिहा तुम्ही रफबुकमध्ये तुमच्या. त्याच्यानंतर अध्ययनाच्या उपपत्ती किती येतं, महत्त्वाच्या 8 उपपत्ती आहेत. उपपत्तीचं नाव आणि तो शास्त्रज्ञ. ठीक आहे, समजा प्रयत्न प्रमाद उपपत्ती कुणी मांडली, त्या मानसशास्त्राचं नाव. मर्मदृष्टीमूलक अध्ययन कुणी मांडलं, त्या शास्त्रज्ञाचं नाव. ठीक आहे, ज्ञानात्मक उपपत्ती कुणी मांडली, सामाजिक अध्ययन उपपत्ती कुणी मांडली, त्याचं नाव. तरीही ती एक आपली स्वतःची ओन नोट्स होणार आहे, कारण तसे प्रश्न तुम्हाला विचारलेले आहे. दुसरा घ्या एक टॉपिक, संक्रमण, अध्ययन संक्रमण. अध्ययन संक्रमणाचे प्रकार, त्यांचं एक एक उदाहरण लक्षात घ्यायचं. लगेच अध्ययन संक्रमणाच्या उपपत्ती, उपपत्तीचं नाव आणि कुणी मांडली. हे बघा, आपल्याला ह्या नोट्स कुणाला दाखवायच्या नाही येतं. आपण हे का करायलो असं, कारण आपण मागच्या पेपरचं ॲनालिसिस केलं आणि आपल्याला कळलं की अरे उपपत्ती आणि नुसतं शास्त्रज्ञाचे नावं. बघा, व्याख्या पण तुम्हाला खूप साऱ्या विचारल्यात, मग तुम्ही व्याख्या मात्र तुम्हाला पाठ करायला लागतील. ठीक आहे, महत्त्वाच्या महत्त्वाच्या, जसं प्रेरणा, अध्ययन, शैक्षणिक मानसशास्त्र, व्यक्तिमत्व, विचार प्रक्रिया, बुद्धिमत्ता, भावनिक बुद्धिमत्ता, याच्या तुम्हाला व्याख्या पाठ कराव्याच लागतील. ठीक आहे, आता पुढचा मुद्दा राहतो की आता ह्यो अभ्यास होता होता आलेला आहे, मग स्वतःला टॅली करा. कशाच्या मार्फत? सराव पेपरच्या मार्फत. सराव पेपर तुम्हाला उपलब्ध आहेत. योगायोगानं आज आपण मल्टीमीडियाच्या दुनियेमध्ये आहोत, आपण यूट्यूबच्या दुनियेमध्ये आहोत. ठीक आहे, तुम्हाला मार्केटमध्ये खूप सारे सराव पेपरचे बुक्स उपलब्ध आहेत, कोणतंही वापरा. बघा, कोणताही शिक्षक बुक बनवताना, कोणताही यूट्यूबर्स व्हिडिओ बनवताना खूप मेहनत घेतात. तुम्ही कोणताही, आता बघा तुमचं D.Ed आणि B.Ed झालं आहे, तुम्हाला तेव्हाच कळतं की याच्यात माझं काय महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळं सर्वच जे मेहनत घेत आहेत आज यूट्यूबर्स किंवा क्लासवाले तुमच्यासाठी व्हिडिओ बनवतात किंवा रायटर जे लेखक आहेत ते खूप मेहनत घेऊन बुक्स बनवतात. त्याच्यामुळं कोणतंही बुक्स घ्या मार्केटमधलं सराव प्रश्नपत्रिकेचं, किंवा आमच्याकडे सुद्धा सराव प्रश्नपत्रिका उपलब्ध आहेत. आम्ही सुद्धा 2013 ते 2021 पर्यंत प्रश्नपत्रिका ॲनालाइज केल्या, ते टॉपिक काढले आणि त्याच टॉपिकवर आम्ही सुद्धा सराव पेपर सिरीज बघा, सराव पेपर झेरॉक्स बुक घेताय तर व्हेरी गुड. जर ऑनलाईन कुणी PDF घेताय तर तुम्ही झेरॉक्स काढून सोडवा आणि वेळ लावून सोडवा. घरी पण अप टू डेट म्हणजे बेंचवर आणि टेबल आणि खुर्चीवर बसूनच पेपर सोडवा, जेणेकरून काय होईल, ॲक्च्युअल तुमच्यात फिलिंग आली पाहिजे की अरे वा, टाईम लावून बसवा, फोन स्विच ऑफ करा आणि जेवढा तुम्हाला टाईम दिलेला आहे पेपरला तसंच अगदी अभ्यास करा, तीच ॲक्च्युअल तुमचा सराव होणार आहे. नुसतं तुम्ही फीस भरून पैसे खर्च करून तुम्ही TETला सामोरं जाऊ नका. ठीक आहे, म्हणून पेपर सोडून तुम्ही सराव पेपर जो आहे तो ॲक्च्युअल पेपर घेऊनच तुम्ही झेरॉक्स काढूनच तो सराव करावा असं माझं तरी आमचं तरी असं म्हणणं राहील, कारण तेच खरा तुमचा सराव होईल. ठीक आहे, तुम्ही आमचेही सराव पेपर घेऊ शकता. ही जी पेपर येणारी जी TET आहे त्याच्यासाठी आम्ही दोन्ही पेपरचे 5-5 सराव पेपर बनवलेले आहेत. मात्र एकदा समजून घ्या, TET paper 1 तो कुणासाठी उपयुक्त राहील बघा, ज्यांनी मराठी व्याकरणाचे आम्ही 30 प्रश्न सेट केलेत, इंग्रजी व्याकरणाचे 30 प्रश्न, बालमानसशास्त्र 30 प्रश्न, त्याच्यानंतर गणिताचे 30 प्रश्न आहेत आणि परिसर अभ्यासाचे 30 प्रश्न. ठीक आहे, या फॉर्मॅटमध्ये तुम्हाला 150 गुणांसाठी 150 प्रश्नांचा एक पेपर. ठीक आहे, याच्यामध्ये तुम्हाला एक 5 PDF paper मिळतील, त्याच्या आन्सर की मिळतील आणि विश्लेषणाचे व्हिडिओ मिळतील. मात्र त्या खालील डेट दिलेल्याप्रमाणेच मिळतील, तुम्हाला त्या अगोदर ते पेपर मिळणार नाहीत. त्याच्यानंतर TET paper क्रमांक 2 मात्र सामाजिक शास्त्र घेतलेल्या विद्यार्थ्यांसाठी तो उपयुक्त ठरणार आहे. आमच्याकडे मॅथ आणि सायन्सचे प्रश्नपत्रिका उपलब्ध नाही आहेत. काय असणार आहे TET paper क्रमांक 2चे आमचे सराव कसे असणार आहेत? मराठी व्याकरण 30 प्रश्न, इंग्रजी व्याकरण 30 प्रश्न, बालमानसशास्त्र 30 प्रश्न आणि सामाजिक शास्त्रे 60 प्रश्न असणार आहेत. असा पेपर 2 सुद्धा 150 गुणांसाठी 150 प्रश्न असणारा पेपर असणार आहे. तो सुद्धा तुम्हाला आम्ही PDF व्हॉट्सअपला तुमच्या पाठवणार आहोत. कसं जॉईन करू शकता तुम्ही? 9823247191 या नंबरला फोनपे किंवा गुगल पे करू शकता. नाव येईल oasis career point किंवा गणेश विश्वनाथ गुजर. त्याचा स्क्रीनशॉट तुम्हाला व्हॉट्सअप करायचा आहे याच नंबरला. ठीक आहे, ज्या विद्यार्थ्यांना एक मॉडेल म्हणून तुम्हाला पेपर पाहायचा आहे तर पहिले जे तारखेचा आहे 24 सप्टेंबर 2024ला एक पेपर आम्ही सर्वांनाच पाठवला आहे. त्याचं विश्लेषणसुद्धा यूट्यूबला आम्ही फ्रीमध्ये सर्वांना उपलब्ध करून दिलं आहे. परंतु नंतरचे म्हणजे 9 October, 11 October, 17 October, 19 October, 25 October, 27 October, 2 November, 5 November खालचे जे पेपर आहेत म्हणजे 2 पासून खालचे, हे मात्र सर्वांना आम्ही पाठवणार नाही. ज्यांनी फी पे केली आहे त्यांनाच आम्ही पाठवणार आहोत. ही तर विद्यार्थ्यांनी नोंद घ्यायची आहे. हे पेपर फक्त मराठी माध्यमातूनच आम्ही उपलब्ध करून देणार आहोत. पहिला जो पेपर आहे त्याच्या 5 प्रश्नपत्रिका PDF व्हॉट्सअपला पाठवणार खालील तारखेप्रमाणे. ठीक आहे, आणि त्या 5 PDFची फीस असणार आहे 400 रुपये. याच्यामध्ये जवळपास आम्ही तुम्हाला 25 व्हिडिओद्वारे पहिल्या पेपरचं विश्लेषण देणार आहोत. ठीक आहे, पहिल्या पेपरची फीस असणार आहे 400, दुसऱ्या पेपरची सुद्धा 400 रुपये फीस. याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला 5 सराव देणार आहेत, आन्सर की आणि विश्लेषणाचे व्हिडिओ. जर काही विद्यार्थी दोन्हीही जॉईन करतायत तर दोन्हीसाठी फीस असणार आहे 700 रुपये.
ठीक आहे, तर एक मॉडेल म्हणून जसं आत्ता सांगितल्याप्रमाणे तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला बी तो पेपर उपलब्ध आहे, टेलिग्राम चॅनलला उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. आणि व्हॉट्सअपलासुद्धा तुम्हाला ज्यांनी ज्यांनी नाव आणि नंबर वगैरे पाठवला आहे, डिस्ट्रिक्ट नेम पाठवला आहे, त्यांना आम्ही व्हॉट्सअपलासुद्धा हा पेपर पाठवलेला आहे. किंवा तुम्ही डायरेक्ट आपल्या टेलिग्रामलासुद्धा तो पेपर पाठवू शकता. किंवा ज्यांना व्हॉट्सअपला पाहिजे त्यांनी या नंबरला 9823247191ला तुमचं नाव, जिल्ह्याचं नाव आणि TET 1 TET 2 असं लिहून पाठवा, जेणेकरून आम्ही तुम्हाला तो मॉडेल पेपर पाठवू शकतो. ठीक आहे, दुसरी महत्त्वाची बाब आहे की हे फक्त पेपर तुम्हाला मराठी माध्यमातूनच मिळणार आहेत. पेपरचा टायमिंग समजून घ्या पहिले. TET 1 ज्या विद्यार्थ्यांना जॉईन करायचे त्या याच नंबरला, समजा आता हा व्हिडिओ तुम्ही नंतर ऐकताय, समजा 24 सप्टेंबर तारीख झालेली तर तो तुम्हाला मिळून जाईल, किंवा 9 ऑक्टोबरच्या तुम्ही 17 ऑक्टोबरला हा व्हिडिओ ऐकताय तरी पण तुम्हाला ज्या तारखा झाल्यात त्याचे पेपर लगेच मिळतील, पण ज्या तारखा बाकी आहेत त्याचे पेपर तुम्हाला त्याच तारखांना मिळणार आहे. हा TET paper क्रमांक 1च्या तारखा आहेत, ह्या TET paper क्रमांक 2च्या तारखा आहेत. तुम्हाला या प्रत्येक तारखेला 11 वाजता पेपर, दुपारी 2 वाजता विश्लेषणाचे, सॉरी दुपारी 2 वाजता आन्सर की आणि संध्याकाळी 8 वाजता विश्लेषणाचा व्हिडिओ. मला वाटतं एकदा हा व्हिडिओ तुम्हाला येणाऱ्या एक्झामसाठी निश्चित उपयुक्त ठरेल. मी तुम्हाला ज्या 5 गोष्टी सांगितल्या याच्यामध्ये जुन्या प्रश्नपत्रिका, त्यांचं वाचन आणि विश्लेषण करणे, दुसरी गोष्ट सांगितले की ॲनालिसिस करून ते टॉपिक काढणे, कारण त्या टॉपिकचा आपल्याला जास्त उपयोग ठरणार आहे. त्यानंतर योग्य पुस्तकाचा वापर करणे आणि पूर्ण पुस्तक न वाचता ज्या टॉपिकवर प्रश्न विचारले त्या पुस्तकातून ते तेवढे टॉपिक करायचे. तर स्वतःच्या शॉर्ट नोट्स बनवा, किमान मानसशास्त्र, परिसर अभ्यास, सामाजिक शास्त्र याच्या तुम्ही शॉर्ट नोट्स बनवू शकता. काही मराठी व्याकरण आणि इंग्रजी व्याकरणाच्या सुद्धा तुम्ही शॉर्ट नोट्स बनवू शकता. त्यानंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट आपण बोललो, वेळ लावून सराव पेपर सोडवा. सराव पेपर येणाऱ्या TET एक्झामसाठी तुम्हाला खूप महत्त्वाची भूमिका बजावणार आहेत, पण वेळ लावून स्वतःचा पेपर सोडवा. आणि जर तुम्ही या वेळेला आमची प्रश्नपत्रिका जर जॉईन करताय तर वेळ लावून पेपर सोडवा, नंतर आन्सर की प्रामाणिकपणे चेक करा आणि मग विश्लेषणाचा व्हिडिओ जर तुम्ही बघितला, कारण त्याच्यामध्ये आपण चारही पर्यायाचं विश्लेषण केलेलं आहे, ठीक आहे, ते तुम्हाला उपयुक्त ठरणार आहे. जे तुमचे मित्र तयारी करतात या सर्व मित्रांना हा व्हिडिओ पाठवा, जेणेकरून त्यांचा देखील फायदा होईल, त्यांना देखील दिशादर्शन होईल. आमचं टेलिग्राम चॅनल तुम्ही जॉईन करा, महाटेट एक्झाम डायरेक्ट सर्च करू शकता, तिथंसुद्धा खूप महत्त्वाच्या अपडेट्स आम्ही पाठवत असतो. तिथं महत्त्वाच्या इमेजेस, महत्त्वाच्या अपडेट, त्याचबरोबर पोल क्वेश्चनसुद्धा तुम्हाला टेलिग्राम चॅनलला उपलब्ध होईल, त्याच्यासुद्धा लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्याचबरोबर व्हॉट्सअप चॅनल जॉईन करा, ते सुद्धा तुमच्यासाठी अति महत्त्वाचं ठरणार आहे, तिथंसुद्धा आम्ही अपडेट्स देत असतो, त्याचबरोबर व्हिडिओच्या लिंक्स तुम्हाला प्रोव्हाइड करत असतो. मला वाटतं येणाऱ्या एक्झामसाठी यामधल्या बाबी ज्या आपण चर्चिल्यात ह्या तुम्हाला उपयुक्त ठरतील. सर्वांना परीक्षेसाठी बेस्ट लक. धन्यवाद.